नमस्कार, मी प्रसाद बेडेकर. Hats off Marathi प्रस्तुत ओ मेंबर या आमच्या खास पॉडकास्ट सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. या माध्यमातून आम्ही आपल्यासमोर येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीतील अनेक इच्छुक उमेदवारांना गप्पा मारायला घेऊन येतोय. आज आपल्यासोबत आहेत डिप्लोमा इन फार्मसी केलेले आणि जिल्हा केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष श्री दत्ताभाऊ गाडळकर. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांच्या या महानगरपालिकेच्या निवडणुकीबद्दलच्या कल्पना, त्यांच्या योजना आणि त्यांच्या प्रभागातील त्यांच्या भविष्याचा रोडमॅप. दत्ताभाऊ नमस्कार, तुमचं आमच्या या खास पॉडकास्टमध्ये मनापासून स्वागत. मी आत्ता ज्याचा उल्लेख केला त्या केमिस्ट असोसिएशनच्या माध्यमातून तुम्ही अनेक वर्ष काम करताय. मी जर चुकत नसेल तर जवळपास 10 ते 11 वर्षापासून तुम्ही केमिस्ट असोसिएशनचे शहराचे अध्यक्ष आहात.
हो बरं.
सामाजिक क्षेत्रात तुमचं काम चालू आहे, असोसिएशनच्या माध्यमातून तुम्ही काम करताय. हे इकडं राजकीय क्षेत्रातली ही उडी काय, म्हणजे कारण काय घेण्यात?
केमिस्ट असोसिएशनच्या माध्यमातून जे मी काम करतोय, त्याआधी मी शनेश्वर प्रतिष्ठान लोकमान्य मित्र मंडळाच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रामध्ये विविध काही गोष्टी आम्ही ज्या जीवनात केलेल्या आहेत.
हम्म हम्म
आमचं एक टिळक रोडला एक मंडळ होतं, आम्ही त्या माध्यमातून बालमंडळापासून जी सुरुवात होती आपली, ती सुरुवात आम्ही त्या मंडळातून केली.
हा हा
आम्ही त्या कार्यातून आपण काम करत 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 आपण जेव्हा जातो पुढं, एक ज्यावेळेस आपण सामाजिक काम करतो, आपल्या जीवनामध्ये एक त्या गोष्टीकडे अट्रॅक्शन वाढत चालतात.
हम्म बरोबर.
आणि कधी कधी आपण काम करताना काही गोष्टी आपल्याला अडचणी येतात, अशा येतात की त्या काही गोष्टी न झाल्या तर त्याचा खूप त्रास होतो आपल्याला.
बरोबर.
आणि त्या गोष्टी आपण कशा सोडवूसाठी, त्यासाठी मग जेव्हा माध्यम येतं तर ते राजकारणाचं माध्यम येतं.
हा,
आणि त्या माध्यमातून आपण ज्यावेळेस लोकांमध्ये जातो, मग ते कामाचं आपल्याला जेव्हा वाटतं की आपण त्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला समाधान भेटतं, मग ॲटोमॅटिक आमचं अट्रॅक्शन त्या राजकारणाकडे जाऊन सामाजिक काम करण्यापासून आम्ही राजकारणाकडे, त्यामुळे आम्ही आज आलेलो आहे.
ओके ओके. म्हणजे काही गोष्टी घडवून आणण्यासाठी राजकारणाला पर्याय नाही असं तुमचं म्हणणं आहे, म्हणून तुम्ही इकडे आलात.
हो, तसं समजा.
तसं बरोबर. तुम्ही आता तुमच्या मंडळाचा उल्लेख केला.
हो,
गणपती मंडळ ही तुमच्यासारखे कार्यकर्ते किंवा भविष्यातलं नेतृत्व घडवण्याची एक पायरी असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच सर, की बाळमंडळपासून जी सुरुवात होती आपली आणि ते काम करताना तुम्ही सांगितलं जसं की ही खरं सुरुवात आहे आपल्यासाठी आणि एक प्लॅटफॉर्म देतं आपल्याला.
हम्म हम्म बरोबर.
आणि ज्यावेळेस आपण समाजात वावरतो, समाजाच्या अडचणी असतात, ज्या काही गोष्टी आपल्याला दिसतात त्या सोडवण्यासाठी बाळमंडळापासून जी सुरुवात झाली ती खरं एक प्रेरणादायी ठरते आपल्यासाठी.
तुम्ही मगाशी बोलताना म्हणालात की काही अडचणी आल्या, त्या सोडवण्यासाठी आम्हाला पर्याय उरला नाही म्हणून आपण राजकारणात येण्याचं ठरवलं. असा एखादा प्रसंग सांगू शकाल की अरे यार हे मला करायचंय पण आत्ता माझ्याकडे ती ताकद नाही किंवा ते क्षेत्र नाही म्हणून मी हे करू शकत नाही, तर मग आपणच का नाही त्याच्यात जायचं, असं कधी वाटलं का? म्हणजे बऱ्याचदा वाटलं असेल, एखादा प्रसंग आमच्याशी शेअर करणार?
2007ची गोष्ट आहे सर ही.
हम्म
म्हणजे मी ज्यापासून राजकारणाकडं वळलो त्या गोष्टीचे आमच्या भागातलं जे एक रोड संदर्भात एक अडचण होती, आम्ही असे सगळे मुलं टिळक रोडला खूप पहिले अडचणी होत्या सगळ्या, असे टिळक रोडला मी राहिलो होतो पहिलं, आणि ते वावरताना आम्हाला रोडच्या अडचणी असो, पाण्याच्या अडचणी असो, आणि काय असायचं, आपण काम करताना कुठंतरी एखाद्या पार्टीचं काम केलं आपण आणि ती पार्टी कधी विरोधात गेली, आपल्या विरोधातला नगरसेवक कधी निवडून आला आणि मग त्या अडचणी जास्त आपल्याला सामोरं जावं लागतं.
बर. बरोबर. हां हां, ओके,
आणि त्या प्रसंगातून आम्हाला कायम जाणवलेलं आहे की यासाठी आपलं वैयक्तिक आपलं प्लॅटफॉर्मच यासाठी कामाला येतो.
कामाला आहे. तुमचं नाव खऱ्या अर्थानं सगळ्यांना जास्त प्रकर्षानं माहिती झालं ते म्हणजे कोविडच्या काळात, कारण केमिस्ट असोसिएशनच्या अध्यक्षपदावर तर तुम्ही होताच, पण त्यावेळेला कोविडमध्ये सगळ्यांना सगळ्यात जास्त मदत करणारं असोसिएशन म्हणून पण तुमची ओळख त्यावेळेला निर्माण झाली.
हो
काय अनुभव होता तुमचा तो कोविडचा आणि तुम्ही काय काय त्या काळात केलं? मुद्दाम भूतकाळातला प्रश्न विचारतोय कारण तो काळ तुमच्यासाठी सगळ्यांसाठीच फार कसोटीचा होता, म्हणून मला त्याच्याबद्दल जरा उत्सुकता आहे.
सर, म्हणजे तो काळ म्हणजे आपण तुम्ही शब्द काढला तरी अंगाला काटा येतोय.
बरोबर.
खरं म्हणजे ज्यावेळेस कोविड काळ सुरुवात झाला आणि ज्यावेळेस सिस्टीम कमी पडायला लागले, सगळ्या गोष्टी घडायला लागल्या, पहिली मीटिंग माननीय राहुलजी त्रिवेदी साहेबांनी नगर शहरामध्ये घेतली होती की डॉक्टर्स मंडळी असो, पॅरा मेडिकल जे सगळा ग्रुप आहे यांनी कोविडच्या काळामध्ये पुढे यावं आणि समाजासाठी एक आदर्श निर्माण करावा, अशी काही गोष्टी त्या टायमाला घडत होतात.
बरोबर. कलेक्टर सर, बरोबर. हम्म हम्म बर.
आणि त्या मिटिंगला मला पण बोलवण्यात आलं होतं. मी एक केमिस्टचा अध्यक्ष या नात्याने, आणि त्या टायमाला ज्या कलेक्टर साहेबांनी सगळ्यांना विनंती केली की ह्या काळामध्ये आपण सर्वांना बरोबर राहून समाजासाठी आपल्याला हे काळ खूप कठीण आहे, याच्यात आपण कधी बाहेर पडू काय त्या टायमाला माहीत नव्हतं आणि लोक नाव ऐकून लोक घाबरायला लागलेले होते.
हम्म
<laughs> पण त्या टायमाला समाजामध्ये बाहेर येऊन लोकांची सेवा करण्याची संधी ही देवाने मला असं वाटतं या पदावर आणण्यामुळे केली का, असं मला कधी कधी एकदम जाणवतं की तो काळ जे काम केलं आपण सर, इतकं मन लावून काम केलं आम्ही सगळ्यांनी.
हम्म वा.
आमच्या आज मेडिकल क्षेत्रातले काही लोक पण या संकटात आपला जीव गमावला आहे आणि खूप मन लावून सगळ्यांनी काम केलं. म्हणजे बेड भेटून असो, मेडिसिनची कमतरता खूप बारीक बारीक ठिकाणी जाणवत होतात आणि त्या पण गोष्टी आम्हाला कायम जाणवल्या. आणि आमच्या पूर्ण मेडिकल जे आमचे केमिस्ट असोसिएशन होतं ते या संकटामध्ये सर्व लोकांच्या एकदम ताकदीने सगळ्यांसंग बरोबर राहिलेत आणि या काळामध्ये, संकट काळामध्ये आमच्या सर्व जे केमिस्ट आहेत त्यांनी एकदम मन लावून काम केलं आणि त्या गोष्टीचा एक मनापासून एक वेगळा आनंद निर्माण होतो की आपण त्या काम ज्या काळात ते काम केलं त्याचं एक कायम मनाला समाधान देऊन गेलेलं आहे आणि एक आम्हाला समाजामध्ये एक वेगळी ओळख निर्माण करून गेलेलं आहे.
नक्कीच. नाही, तो काळच सगळ्यांसाठी खरं तर कसोटीचा होता आणि सगळेच जण त्यावेळेला जसं शक्य आहे तसं करत होते. तुमच्याकडे तर एक वेगळी ताकद होती माध्यमातून, त्यामुळे तुम्ही ते काम करत होता.
ताकद होती.
आता आपण जरा ज्याच्यासाठी खरं तर ही सगळी धावपळ आपली आता सुरू आहे ती म्हणजे येणारी महानगरपालिकेची निवडणूक.
तुम्ही ज्या प्रभागामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात त्या प्रभागामध्ये नेमक्या अशा कोणत्या समस्या आहेत असं तुम्ही फाइंड आउट केलंय आणि त्याच्यावर काय उपाययोजना कराव्या लागतील असं तुमचं मत आहे?
समस्या सर पाहिले तर खूप समस्या आहे सर, पण ज्या काय जाणवतात त्या सगळ्यात म्हणजे आगरकर मळ्यात भागातील जो पाणीचा प्रश्न आहे, आज 10 वर्ष झाले दूषित पाण्यापासून आगरकर मळ्यातील लोक जनता कायम त्रस्त झालेली आहे.
बर.
मध्ये एक 3-4 महिन्यापासून कावीची साथ खूप मोठ्या प्रमाणात आगरकर मळ्यात पसरली होती आणि तो विषय हा न मिटणारा आत्तापर्यंत काय याच्यावर तोडगा निघत नाही हे मला आजपर्यंत काय कळालेलं नाही सर.
<laughs> बर. <laughs>
त्याच्यामुळं आणि ती समस्या सगळ्यात मोठी आहे. परत आगरकर मळ्यात भागातील रोडची समस्या बी खूप गंभीर आहे. अजून पण जुन्या काळात जसे रोड आहेत त्याच पद्धतीचे रोड त्या भागात आलेले आहेत. तसंच पंचशीलवाडी असो, इंगळे वस्ती असो, त्या भागातील गोरगरीब जनता त्या भागात राहते, तिथले रोड अजूनही तसेच आहे. रोडपासून वंचित आहे, लाईटपासून वंचित आहे. त्यानंतर कल्याण रोड भागातील काही गोष्टी असतात. आता रोड आहे, मान्य सुजयदादांच्या मार्गदर्शनाखालून आम्ही खूप मोठ्या प्रमाणात निधी कल्याण रोड भागासाठी आणलेला आहे.
नाही, मी त्याच्याकडे येणार आहे, पण आधी तुम्ही ज्या 2-3 भागांचा उल्लेख केलात ते म्हणजे आगरकर मळा वगैरे भाग असेल. आता खरं तर हा भाग असा आहे की जो अत्यंत उच्च शिक्षित, चांगल्या सधन कुटुंबातील लोकांचा हा परिसर आहे आणि तरी सुद्धा तिथे या समस्या आजही आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
हो बरोबर,
इतकंच नाही तर आम्ही तुमच्या भागात एक छोटा सर्व्हे पण केला, तुम्हाला माहिती नाही पण तो आमच्या टीमने केला आणि आम्हाला असं कळलं की तुमच्या प्रभागामध्ये केडगावचा काही भाग आहे.
हो. हो.
त्या केडगावच्या भागामध्ये फिरल्यानंतर आम्हाला असं वाटलं की हे महानगरपालिकेचा भाग आहेत का नाही, इथे काही सुविधा पोहोचल्या आहेत की नाही, किंवा इथं म्हणजे कुठली कोण माणसं आहे ती, तर एवढी वाईट परिस्थिती का आहे या प्रभागात असं वाटतं तुम्हाला?
हो बरोबर आहे. केडगावमधील भाग 7 वर्षापासून आमच्या प्रभागात जोडला गेलेला आहे.
बर.
आम्ही आज ज्यावेळेस एक 2-3 महिन्यापासून आम्ही फिरतोय, लोकांचं म्हणणं आलं की मागील नगरसेवकांनी या भागात 7 वर्ष पूर्ण दुर्लक्ष केलेलं होतं.
बर.
त्या भागात पाण्याची समस्या तशीच आहे, रोड तर विशेष नाही, ड्रेनेजची समस्या खूप गंभीर आहे त्या भागामध्ये. म्हणजे त्या भागामध्ये गेलं की आपल्याला असं वाटतं की हा शहरातला भाग आहे का नाही, अशी परिस्थिती आज त्या भागामधली आहे सर.
हा,
आणि यांनी या नगरसेवकांनी या भागाकडे काय पूर्णपणे दुर्लक्ष केलेला भाग आहे.
म्हणजे ते आवडती राणी आणि नावडती राणी असते पूर्वीच्या काळी तसं.
त्यातलं ना आवडते समजायचं तसं ते त्यांनी केलेलं आहे.
<laughs> त्यामुळे त्या प्रभागात, त्या भागामध्ये विशेषतः काही बेसिक नागरी सुविधा पण पोहोचलेल्या नाहीत असं आमच्या लक्षात आलं.
<laughs>
तुम्ही आत्ता मगाशी बोलता बोलता नाव घेतलं आपले माजी खासदार सुजयदादा विखे यांचं. आमचं एक असं निरीक्षण आहे की सुजयदादांची जी एक खास नगर शहरातल्या मंडळींची एक टीम आहे, त्यांच्या आवडत्या लोकांची, त्याच्यामध्ये तुम्ही फार वरच्या क्रमांकावर आहात. या मैत्रीचं काय रहस्य आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही त्यांच्याबरोबर काम करता?
नाही, खरं म्हणजे एक आम्हाला एक भाग्य समजतो आम्ही की कार्यकर्ता कसा असतो, ज्यावेळेस पळतो आणि त्याला ताकद लागते नेत्याची, आणि ती ताकद माननीय सुजयदादा विखे पाटील एकदम छानपणे कार्यकर्त्यांना देतात.
बरोबर.
आणि त्या माध्यमातून मी आज ज्या समाजामध्ये काम करतोय, कोणत्या छोट्या छोट्या गोष्टी असो आमच्या आणि लोकांमध्ये आपण गेलो, एक 3 वर्षापासून मी ज्या लोकांमध्ये फिरतो, लोकांच्या समस्या असो, त्या समस्याचं आपण ज्यावेळेस आपल्याला कुठेतरी मांडायचं हे असतं, आम्ही माननीय सुजयदादांकडे हा विषय मांडतो आणि त्या कामाचं एकदम म्हणजे तंतोतंत पालन होऊन आमसारख्या कार्यकर्त्याला जर एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी भेटतोय, त्याचं खूप म्हणजे एक मोठं आम्हाला पाठबळ भेटतं आणि एक समाजामध्ये एक आमची पण मान एकदम ताट मानाने आम्ही उंच करू शकतो आणि लोकांमध्ये आम्ही फिरू शकतो.
हम्म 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 हम्म
त्यामुळे कार्यकर्त्यांना ताकद देणार नेता म्हणजे माननीय सुजयदादा विखे पाटील.
आता त्यांनी तुम्हाला बराच निधी दिला असं तुम्ही म्हणताय, कशा कशासाठी निधी दिला आणि तुमच्या प्रभागात त्यातून काय काय कामं झाली असं तुम्हाला वाटतं?
हो, माननीय सुजयदादांनी आम्हाला रोड असो, सिमेंट कॉन्क्रीट, डांबरीकरण, लाईटची खूप समस्या आमच्या भागामध्ये होती, लाईटचे DP आम्हाला त्या भागात दिले आहे. सोलर लाईट म्हणजे त्यांनी आता एक खासदारकीच्या आधी एक प्रोजेक्ट आणला होता की सोलर लाईट जे होत्या ते आमच्या प्रभागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी मला दिलेले आहेत. DPची लाईटची समस्या आमच्या भागात खूप नवीन भाग वाढणारा भाग आहे. केडगाव भाग असो, कवडेमाळा असो, गाडळकर माळा असो, हा भाग नवीन वाढणारा भाग आहे कल्याण रोड परिसर. त्या भागात लाईटची समस्या खूप मोठ्या प्रमाणात होत्या. त्यामुळे त्यांनी आम्हाला DP असो, रोड्स असो किंवा सोलर लाईट असो, या माध्यमातून आम्हाला कामाचं त्यांनी कायम पाठबळ दिलेलं आहे.
दत्ताभाऊ, तुमचे मित्रमंडळी कायम एक वाक्य म्हणतात की तुम्ही ना खूप मॅग्नेटिक आहात, म्हणजे तुम्ही जिथे जाल तिथे लोक तुमच्या जवळ येतात. काय रहस्य काय याच्या मागचं?
खरं म्हणजे काय देवाने एक वेगळी ताकद किंवा एक वेगळी शक्ती माझ्याकडे दिलेली. मला असं वाटतं कधी कधी की आपण समाजात गेलो, लोक म्हणतात तुझा चेहरा कायम हसारा असतो, पण मला एक वेगळा एक खरं सांगतो मी सर, आपल्या चेहऱ्याने जर कोणाला समाधान होत असलं तर आपण ते का नाही द्यावं, असं या रूपाने मी काम करतो.
हा. बरोबर. हम्म
आणि एक कसं असतं सर, काय माणूस जवळ काय येतो की एक कायम एक ऊर्जा आहे आपल्याकडं, काम करण्याची एक आपल्या मागे एक ऊर्जा आहे. आणि काम करण्याच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण माणसं एकमेकाशी जोडतो, ते माणसं कायम जोडले जातात सर.
हम्म हम्म
आणि ती ताकद देवाने मला दिलेली, मला त्या गोष्टी खरं एक वेगळं आनंद होतो मला सर, की माणूस एकदा माझ्याशी जुळला की सर तो लांब जात नाही.
लांब जात नाही.
त्याच्यामुळं ते एक चांगलंच आहे माझ्यासाठी जीवनात. आणि मी आज पाहतोय सर, मी आज 3 महिने पळतोय.
हां,
मी ज्यावेळेस लोकांमध्ये जातो तर लोक म्हणतात तुमच्यासाठी आम्हाला फोन आलेले आहेत, तुमच्याबद्दल काही लोकांनी आम्हाला सांगितलं, तुमचं काम कसं आहे, हे सगळ्या गोष्टी आम्हाला तुमच्या अधिक समजतात.
बर. हम्म.
आणि तेच एक ताकद आहे, मित्र परिवार ही सगळ्यात मोठी ताकद असते. आणि जीवनात माणसाला मोठं करतो ते मित्रच करतो, आपले सर्व नातेवाईक असतात, सगळ्या गोष्टी असतात, तेच
त्यामुळे मोठा मित्रांचा गोतावळा जो तुमचा आहे ती तुमची स्ट्रेंथ आहे.
हा ती मोठी खरं म्हणजे स्ट्रेंथ आहे. आणि ते एक वेगळं एक आपण म्हणतो ना, आपल्याला समाजामध्ये बूस्ट करतं काम करण्यासाठी, ती एक वेगळी ताकद माझ्या मागं देवान दिलेली आहे.
वा.
आणि मी त्या ताकदीचं मनापासून पुढच्या भविष्यामध्ये समाजासाठी करेन, एवढंच मी.
तुम्ही मगाशी राजकारणात तुम्हाला काय यावंसं वाटलं हे सांगितलं, तसं राजकारणात आल्यानंतर तुमचा एखादा नेता किंवा एखादा राजकारणी असा आयडॉल आहे का की याच्यासारखं आपल्याला काम करावं किंवा आपण याच्यासारखं काम केलं तर आपल्याला चांगलं वाटेल, असं कोण आहे?
सर, मी खरं राजकारणाची प्रेरणा घेतली ती आदरणीय स्वर्गीय अटलजी वाजपेयी साहेबांची. त्यांच्या आदर्शाला धरून मी राजकारणात आलेलो आहे. त्यांनी जे समाजासाठी काम केलेलं आहे आणि त्यांची ती धडपड पाहून आम्ही या पक्षाकडे मी अट्रॅक्ट झालो आणि मी समाजामध्ये काम म्हणजे मानस केला की भविष्यात जर काम करायचं तर भारतीय जनता पार्टीमध्येच काम करायचं.
बर.
यासाठी मी विचार करून 19 वर्षाचा प्रवाह हा माझ्या पार्टीबरोबर आहे आणि मी कायम पार्टीबरोबर एकनिष्ठ राहून काम केलेलं आहे.
हां,
कारण पार्टीचे विचार हे कायम समाजासाठी कधी द्यायचे असते, डेव्हलपमेंट आणि खूप काही विजन जे आहे ते पक्षाकडे असल्यामुळे.
म्हणजे पक्षाची सत्ता आल्यानंतर पक्षात आलेले नाही आहात तुम्ही, तुम्ही जरा जुने निष्ठावान कार्यकर्ते आहात.
नाही नाही <laughs> नाही खरं <laughs> तेच तेच म्हणजे हे की आम्ही 19 वर्षापासून पार्टीबरोबर राहणार आहोत आणि विचार आहे, आमचे विचार कधी बदलणार नाही, कारण आम्ही पार्टीच्या संकट काळापासून बरोबर आहोत आणि आज दिवस म्हणजे आज जे आहे सगळं एकदम वेल सेटल झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आज पळतो ते सगळ्या गोष्टी करतो, ते त्या गोष्टीचा खरं आनंद वाटतोय की आपण 19 वर्षाचा प्रवास पार्टीबरोबर राहिलो आणि आपण कायम आम्ही या विचाराबरोबर कायम राहू, एवढंच आम्हाला.
<laughs> हा हा राहणार. नाही नाही, फार चांगली गोष्ट आहे. पण आता महानगरपालिकेच्या या इलेक्शनमध्ये अजूनही स्थानिक पातळीवर कशी निवडणूक लढवली जाणार आहे याचं चित्र स्पष्ट नाहीये.
हो बरं,
म्हणजे युती होणार आहे की तुम्ही वैयक्तिक निवडणूक लढवणार आहात म्हणजे पक्ष म्हणून, तर या सगळ्या गडबडीमध्ये आपली जागा फिक्स आहे हा विश्वास तुमच्याशी बोलल्यानंतर आम्हाला जाणवतोय.
हो
काय याच्या मागचं रहस्य आहे?
सर, एकच आहे की ज्यावेळेस आपण मनापासून काम करतो आणि लोकांमध्ये आपण ज्यावेळेस जातो, लोकांना काम करण्याची तळमळ ही माझ्यात पाहिलेली.
हम्म हम्म
आणि मी एकच आहे सर, 10 वर्ष झाले मी समाजासाठी कायम सगळ्या वेगळ्या वेगळ्या अँगलमध्ये काम करतोय आणि आज मला असं वाटतंय की आज काय होईल समीकरण माहीत नाही, पण आपल्याला भविष्यात अडचण येणार नाही अशी मला खात्री आहे.
बर. हा, एवढं नक्की. म्हणजे पक्षाने तुम्हाला ॲश्युरन्स दिलेला आहे, तुम लढो हम है.
ते तेव्हा
वा वा. <laughs> नाही, चांगली गोष्ट आहे, कारण त्याच्याशिवाय कसं आहे की तुम्हालाही काम करण्यासाठी काही गोष्टींची एक बुस्टिंग लागते, ती मिळणार नाही. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊयात की तुम्ही तुमचा हा जो प्रभाग आहे या प्रभागामध्ये काही गोष्टींची योजना बनवत आहात.
हो
तुम्ही जर समजा या प्रभागातनं निवडून आलात तर पुढच्या 5 वर्षामध्ये या प्रभागाचा तुम्ही काही रोडमॅप बनवलाय का? काही व्हिजन डॉक्युमेंट तुमच्या डोळ्यासमोर आहे का?
सर, आता एक 3 वर्षापासून आम्ही या गोष्टी छोटं काम करतोय.
बर.
येणाऱ्या काळामध्ये जसं सर निवडणुका जवळ येईल, आम्ही प्रभाग क्रमांक 15 हा कसा आदर्श राहील यासाठी म्हणजे एक छोटी डॉक्युमेंटरी आम्ही करणार आहोत.
बर बर.
लोकांच्या समस्या काय असतील, आपण भविष्यात काय काय करणार आहेत, आपला प्रभाग हा आदर्श कसा राहील यासाठी आम्ही एक छोटी डॉक्युमेंटरी आम्ही करणार आहोत.
हम्म हम्म काय करणार आहात आम्हाला जरा काही गोष्टी सांगू शकाल का?
एक कल्याण रोड भागामध्ये एक आमचा 3 एकरचा ओपन स्पेस आहे सर एक.
बर
त्या भागामध्ये एक ज्येष्ठ नागरिकांसाठी एक माझ्या डोक्यात एक चांगला एक कसं काय आपल्याला ज्येष्ठ नागरिकांसाठी काय करता येईल.
बर.
एक लोकांना कसं असतं, एक ज्येष्ठ नागरिक आमच्या भागात खूप मोठ्या मोठे म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यासाठी त्यांची एक इच्छा आहे की आपल्या भागामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी एक असं ओपन स्पेसमध्ये एक त्यांनी एक संकल्पना केलेली की बाबा आम्ही एक प्लॅन केला होता एक 2 वर्षापूर्वी, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे आम्ही तो दिलेला आहे आम्ही की ज्येष्ठ नागरिकांसाठी एक हॉल असो, लेडीजसाठी योगा रूम असो, मुलांसाठी खेळण्यासाठी एक चांगलं हे असावं, एक थीम पार्क असावं, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे, लायब्ररी असावं मुलांसाठी, असं आम्ही एक 3 एकरमध्ये एक चांगला प्लॅन केलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही काम करतो आहोत.
मोठ्या प्रमाणात आहेत, बरोबर आहे. बर. हम्म
आगरकमा या भागामध्ये हा खूप जुना एरिया आहे, पण त्या लोकांना काय काय लागतं ते त्यासाठी पण आम्ही सगळ्यांचे आज इंटरव्ह्यू घेतला, लोकांना काय अपेक्षित आहे पुढे 5 वर्षात.
हम्म कारण तिथल्या परिसरातल्या ज्येष्ठ नागरिक मंचाला अजूनही हॉल मिळालेला नाहीये आणि तो ज्येष्ठ नागरिक मंच सगळ्यात जुना आहे नगरमधला, असं तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं मध्ये.
हो बरोबर, आता त्यांना एक हॉल भेटला आहे आता, पण त्यांची पण इच्छा आहे की बाबा आम्हाला पण याच्यामध्ये काही सुधारणा पाहिजे, आम्हाला पण असं कसं असतं की बाहेर आलं की वेळ घ्यायला पाहिजे आम्हाला, यासाठी काय काय लागतं त्या गोष्टी पण आम्ही चर्चा केलेल्या आहेत.
हम्म हम्म
आणि भविष्यामध्ये पण आमचा प्रभाग 15 हा कसा आदर्श राहील आणि एक काहीतरी वेगळी संकल्पना घेऊन आम्ही आज पुढे जाणार आहोत.
हम्म. मला प्रश्न असा पडला तुम्ही बोलत असताना, ठीक आहे काही गोष्टी आम्ही पण पाहिल्या, तिथल्या स्थानिकांचं मग मत काय आहे जे सध्याचे विद्यमान नगरसेवक आहेत त्यांच्याबद्दल? त्यांनी खरंच काही केलंय का नाही?
आता सर तुम्ही जेव्हा फिरलात तुम्हाला जाणवलं असं काय असतं की इलेक्शन हे फक्त 2 महिन्यासाठी नसावं सर.
हा. हम्म
ज्यावेळेस जनता आपल्याला भरभरून प्रेम करून निवडून देते, आपलं एक कर्तव्य आहे लोकांमध्ये 5 वर्ष राहून आपण लोकांच्या ज्या काही समस्या असत्या त्या जाणवल्या पाहिजे आणि त्या सोडवल्या पाहिजे.
हम्म हम्म हम्म
पण फक्त इलेक्शन ज्यावेळेस जवळ येतं मग 2 महिन्यासाठी जर तुम्ही त्या गोष्टीचा वापर करा असला तर समाज आणि इथून पुढे येणारा समाज हा कायम वैचारिक आहे सर.
हम्म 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 हम्म
एकदा काही एखादी चूक त्यांच्या लक्षात येईल, पण परत परत समाज ही चूक कधी करत नाही.
करत नाही.
आणि मला खात्री आहे लोकांना ही जी गोष्ट घडलेली येत्या मागच्या 7 वर्षामध्ये सर्व समाजात म्हणजे लोकांना कळालेलं आहे की आपली चूक काय म्हणजे की ह्या गोष्टीमध्ये तात्पुरतं राजकारण 2 महिन्यासाठी बघायचं का 5 वर्षासाठी माणसाला निवडून द्यायचं, हे येणारा काळ लोक ठरवणार आहेत.
येणाऱ्या काळात बऱ्याच गोष्टी लोकांना समजतील हे नक्की, पण सध्या आपल्या शहरामध्ये एक फार आश्वासक चित्र निर्माण होताना आम्हाला दिसतंय.
ते म्हणजे आपल्या शहराचे जे आमदार साहेब आहेत ते तरुण आहेत.
हो.
तुमच्यासारखी अनेक तरुण मंडळी आज सुशिक्षित मंडळी, म्हणजे तुम्ही डिप्लोमा केलेला आहे फार्मसीमध्ये, तुम्ही केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आहात, जिल्हाध्यक्ष आहात, तुमच्यासारखी अनेक तरुण मंडळी किंवा आपले जे सन्माननीय खासदार साहेब आहेत सुजयदादा विखे, ही सगळी यंग जनरेशन आज या राजकारणात आली आहे. याचा काय फायदा होतोय असं तुम्हाला वाटतं?
नाही, खरंच म्हणजे एक वेगळा आनंद आहे सर. मान्य सुजयदादा विखे पाटील साहेब असो किंवा नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया, एक विजनरी नेते आहे दोघं पण, आणि यांची एक नगर शहर बदललं पाहिजे जे विजन त्यांनी आज घेतलेलं आहे.
हम्म हम्म
आणि आपण पाहतो एक वर्षामध्ये नगरमधले रोडची बऱ्यापैकी रोड झालेले आहेत, उड्डाण पूल असो किंवा इथून पुढे येणारे जे विजन्स आहे ते खूप भारी आहे.
हम्म ओके,
त्यामुळं या दोन नेत्याकडे बघून आम्ही प्रभावित होऊन येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेस महापालिकेमध्ये जाऊ तर आम्हाला पण लोकांमधल्या ज्या समस्या आहे, ज्यावेळेस नेता चांगला असला की कार्यकर्त्यांमागं पण एक ताकद वेगळी निर्माण होते.
हां,
त्यामुळं या दोन नेत्याकडे बघून आम्हाला नक्की खात्री आहे की येणाऱ्या काळात नगर शहराचा विकास हा नक्की बदललेला असेल आणि आमच्या प्रभागामध्ये पण जे काही आमचे कामं होणार आहेत त्यासाठी आम्हाला खूप मदत भेटणार आहात.
नक्कीच. म्हणजे या दोन्ही विजनरी तरुण नेत्यांचा फायदा या शहराला होतोय आपल्याला असं म्हणायला हरकत नाही. बरं, आता तुमच्यासाठी जरा थोडी कसोटी असणार आहे, कारण आम्ही तुम्हाला दोन प्रश्न विचारणार आहे, पण त्याचं उत्तर तुम्हाला एका वाक्यात द्यायचंय, मोठ्या वाक्यात नाही.
ओके.
म्हणजे आपण जसं एका शब्दात उत्तरे द्या तसं आम्ही शब्दाच्या ऐवजी वाक्याची मुभा तुम्हाला देतोय. पहिला प्रश्न माझा असा आहे तुम्हाला, राजकारण म्हणजे काय?
राजकारण म्हणजे समाजाची सेवा,
क्या बात आहे. आणि पहिल्या प्रश्नाला तुम्हाला चांगले 100 पैकी 100 मार्क आम्ही देतो. आणि आता दुसरा प्रश्न, तो इतका सोपा नाही आहे. विकास म्हणजे काय?
समृद्धी, आनंदी समाज हाच म्हणजे विकासाकडं.
चांगली कल्पना ही की समृद्धी आणि आनंदी समाज म्हणजे विकास, कारण जर तो झाला तरच तो समाज समृद्धी किंवा आनंद राहू शकतो. वा वा, क्या बात आहे. जाता जाता एक प्रश्न विचारायचा आहे, तर सीना नदीच्या पुलाचं कधी काय होणार आहे?
नाही, चांगला प्रश्न विचारला सर तुम्ही. माननीय सुजयदादा विखे पाटील साहेब असो किंवा नगर शहराचे आमदार माननीय संग्रामभाई जगताप असो, यांच्या माध्यमातून ते पूल मंजूर झालेला होता. खूप चांगलं नगर कल्याण रोड भागातील लोकांची खूप मोठी समस्या होती पावसाळ्यामध्ये.
बरोबर.
पण काय झालं की ठेकेदारचे काही अडचणी असल्यामुळं कामाला खूप संथ गतीने काम चालू आहे.
हम्म
आम्ही माननीय सुजयदादांना असो, संग्राम भैयांना या 3 महिन्यामध्ये आम्ही त्यांना या गोष्टी पाठपुरावा केला. म्हटलं भैया याच्यामध्ये लक्ष घाला. दादांना पण सांगितलं, दादांनी पण त्या भागात येऊन पाहणी केली आणि संबंधित ठेकेदाराला सूचना केल्या की काही हो, हे एप्रिलच्या आत हा पूल व्हायलाच पाहिजे.
हम्म वा,
यासाठी संबंधित ठेकेदाराला त्यांनी सूचना केल्या आहे. आणि काल पण पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आले होते नगरमध्ये. आम्ही आमच्या भागातील काही लोकांनी त्यांना भेटून पुलासंदर्भात त्या अडचणी सांगितल्या आम्ही परत एकदा की तुम्ही संबंधित ठेकेदाराला किंवा अधिकाऱ्याला सूचना देऊन त्यामध्ये काम एकदम संत गतीने चालू आहे आत्ता पण, तर काम कसं फास्ट होईल यासाठी आपण हे करावं.
बरोबर आहे. हम्म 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 फास्ट होईल.
आणि त्यांनीही काल संबंधित अधिकाऱ्यांना व ठेकेदाराला सूचना दिलेल्या आहे की काम येत्या मार्चपर्यंत किंवा एप्रिलपर्यंत हे काम पूर्ण व्हायला पाहिजे.
हम्म हम्म
त्यामुळं आम्हाला जे कल्याण रोड भागातील ती मोठी सगळ्यात समस्या आहे ती जर सुटली तर खरं एक वेगळा आनंद आम्हाला होईल,
क्या बात. हा, नक्कीच त्या भागाचा एक नवीन चेहरा लोकांसमोर येईल.
चेहरा लोकांसमोर येईल.
आणि म्हणजे थोडक्यात नवीन महानगरपालिका अस्तित्वात आली की बहुतेक पहिलं उद्घाटन त्या पुलाचंच होईल असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच होईल.
<laughs> वा वा.
<laughs>
तुम्ही ज्या पद्धतीनं या प्रभागाबद्दलच्या तुमच्या कल्पना मांडल्या, तिथे तुम्हाला काय करायचंय भविष्यात त्याबद्दल तुम्ही आमच्याशी बोललात, त्याबद्दल तुमचे आमच्या हॅट्सऑफच्या टीमकडनं मनापासून आभार. तुम्हाला येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आमच्या सगळ्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर हे होते दत्ताभाऊ गाडळकर. त्यांच्याशी बोलल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षानं जाणवली, ती म्हणजे युवकांचं राजकारणातलं स्थान हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि एखादी समस्या समजून घेणं नाही तर त्याच्यावरच्या उपाययोजना करणं जास्त महत्त्वाचं आहे. निश्चितच त्यांच्या या योजना भविष्यात त्यांना पूर्ण करता येतील की नाही हे आपल्या सगळ्यांना लवकरच समजेल. पण आपण मात्र आवर्जून पाहत रहा hats off marathi प्रस्तुत ओ मेंबर.